प्रेमवीर या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व प्रेक्षक वर्गाचे स्वागत. असेच आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रेमवीर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.
लाईक.
वीर हाय, हाय वीर.
सर्व प्रेक्षक वर्गाला गुड मॉर्निंग. छान अशी दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे एका नवीन विचाराबरोबर. म्हणतात ना, लहानपण दे ग देवा, मुंगी साखरेचा रवा. किती छान बघा ना हे लहानपण. खरंच आपण जे लहानपणी जगतो किंवा मुलांना बघून आपल्याला जी फिलिंग येते ना, ती वेगळीच असते. लहान मुलं ही खूप निरागस असतात आणि ह्या निरागसपणाला पाहून आपलेही मन अलगद असं प्रसन्न होतं. बोलतात ना की पहाटे लागणारी आणि सकाळी लागणारी झोप ही खूप साखर झोप असते. म्हणजे आपण अगदी शांततेने झोपलेला असतो, परंतु आमचं वीर बाळाचं मात्र उलटं आहे. तो अगदी पहाटे उठतो लवकर आणि बाहेर येऊन मस्त अशा वातावरणामध्ये तो आनंद घेत असतो.
बंद कर.
पक्ष्यांचा येणारा किळकिळाट.
वीर कुठे रे? काऊ कुठे? काव कुठे वीर? काव कुठे बाबू? काय बघतो वीरू तू? वीरू पिल्लू काय बघतो तू? काव बघतोस? कुठे काव? बा काऊ ते बघ काऊ आहे का? छान छान काऊ, छान छान, किती मस्त काऊ आहे बघ बरं.
ज्या ठिकाणी पक्षी दिसतात आणि जिथून पक्ष्यांचा आवाज येतो त्या दिशेलाच बघत वीर तिथं भरपूर वेळ उभा राहतो, जोपर्यंत ते पक्षी जात नाही तोपर्यंत.
गेला काऊ, गेला काऊ उडून, आहे का नाही?
महाराष्ट्राची शिवशाही लालपरी प्रवाशाच्या सेवेसाठी चालली आहे.
हे वीरबाई.
चला, आपल्या बायकांची सुरुवात किचनमधली म्हणजे चहापासून. मस्त असा चहा करूया. तुम्ही पण सर्वजण या चहा घ्यायला.
सर्वजण चहा प्यायला या, बिस्किट खायला या. आज मस्त असे उडीद डाळ आणि मूग डाळीचे वडे बनवले.
ते उगाच मेहनत चालली नाही.
चुकून गेट उघडं राहिलं आणि सगळ्या नर्सरीमध्ये गाय शिरली.
कसं काय येते काय माहिती बाई, गाय माझा शिरायला
भरपूर झाडे खाऊन घेतली.
मुद्दाम करते का काय काय माहिती.
काकाचं नुकसान झालं बाई भरपूर. खूप वाईट वाटतं ना, आपण एवढे झाडांना जगवतो आणि असं नुकसान झाल्यावर.
ती.
प्रेमची मस्त अशी मस्ती चाललेली आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी प्रेमवीर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. Bye bye.
Rolling down the boulevard, sunlit in my shades. Riding low and slow, this vibe never fades. Palm trees dancing in the hazy.